उमेदवार चांगला आहे आमचा, सांगायचं म्हणजे आम्हाला पक्षाशी घेणं नाही.
कसं आहे, कर्जमुक्ती हा विषय नाही.
निवडणुकीत
कर्जमुक्ती ठीक आहे एकदा होईल, पण आज जर आमचं गाव असं बघितलं, जसं मॉडेल तालुक्याचं झालं, तर कर्ज हे राहणारच नाही.
बरं.
ह्या जर अनुषंगाने काम केलं तर शेतकऱ्याला कर्ज घ्यायची गरजच पडणार नाही.
त्यांच्यामुळं आमचं उत्पन्न वाढलं.
एखादी मोठी व्यक्तीच त्यांना बोलेल असंही नाही आहे, सर्वसामान्य व्यक्तीसुद्धा सहजतेनं बोलते त्यांना.
आता आपण आहोत ज्या भाजपच्या महायुतीच्या उमेदवार ज्या आहेत anuradha chavan त्यांच्या गावामध्ये आलो आहोत आणि इथले काही गावकरी आहेत, मतदार आहेत. तुम्हाला तुमच्या गावातून उमेदवार आहेत त्या, तर या मतदारसंघात काय वाटतं तुम्हाला?
ताईच येऊ शकते.
बरं, ताईनं काय कामं केलेत?
आमच्या गावात हे गट्ट्याचं काम झालं, रोडचं झालं, मंदिराचं झालं, चांगलं काम.
बरं
गावात बी सुधारणा झाली भरपूर.
बरं
मंगल कार्यालयाचं काम केलं, म्हणजे गावात कामच चांगले.
बरं बरं. आणि हे गाव सोडून आजूबाजूच्या गावात काय हवा आहे वाटतं?
बाकीच्या गावात केलं ना.
नाही, हवा काय इकडे?
100% येण्याचे चान्सेस.
बरं, इथेच राहतात अनुराधाताई?
हा हा इथंच राहतो.
याच गावात राहतात?
हा, याच गावात राहतो.
तुम्हाला काय वाटतं
Anuradha tai उत्पन्न त्यांच्यामुळं आमचं उत्पन्न वाढलं.
तालुक्यातला? बरोबर. मतदारसंघात असे कामं होतील ते निवडून आले असं वाटतं तुम्हाला?
जास्त होतील, जास्त.
हा, होईन.
बरं, वरती कोणाचं सरकार येईल
वरती आता
युतीचंच येईल.
काय वाटतं?
पहिलं तर भाजप आहे, आता त्याचं नाही.
तुम्ही काय करता?
शेती.
शेती. काय शेतात तुमचं?
गहू म्हणजे पेरायचं आहे आता.
याच्या आधी काय होतं?
जे मक्का.
मक्का. मक्याला भाव बरा आहे का?
मक्का बरं आहे,
मक्काला 1800 रुपये आता.
बरं, वाढलं.
वाढला आता म्हणजे.
बरं.
ते पाण्यामुळे वल्ली झाली ना आता.
जे वल्ली पण झाली डी, म्हणजे मका खराब झाली, त्याच्यामुळे कमी होतं.
नमस्कार, काय नाव आपलं?
आमचं भारत दिनकर बोरसे.
बोरसे साहेब, काय काय करता तुम्ही?
काय नाही, शेती.
शेतीच करता.
हां, शेती ऊस आहे, हां, कापूस, पाणी व्यवस्थित आहे.
बरं, काय शेती यंदा? ऊस आहे. बरं बरं. पाण्याचं व्यवस्था बरी आहे का? बरं, काय वाटतं तुम्हाला या मतदारसंघात?
लय ताईने कामं चांगली केलेली 10 वर्षामध्ये.
बरं.
हां, नदी खोलीकरण, प्रत्येक गावाला मंगल कार्यालय, निधी भरपूर आणून दिला.
हां. हम्म, हम्म. बरं
2 वेळ जिल्हा परिषदला आले निवडून, पण त्यांनी त्यांच्या लेवलला भरपूर कामं केली.
बरं
हां, जवळजवळ म्हणजे प्रत्येक गावामध्ये असं काही नाही की ताईला कोणी ओळखत नाही, असं काही प्रकार नाही.
बरं
त्या उमेदवारापेक्षा 30% प्रत्येकाच्या घरात जाऊन आले ताई.
बरं
हां, उमेदवार म्हणजे आणि करण्याची उमेद आहे त्यांच्या घरच्या लोकांना बी आणि त्यांना पण, दोघा नवरा बायकोला करण्याची, कामं करण्याची उमेद आहे.
बरं बरं. पण लोकसभेला तर congress पक्षाला इकडून भरपूर लीड होती.
आणि congress पक्षाला लीड होती तर ते त्या खासदाराला कदरले ना लोक.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आज 25-30 वर्ष तोच तेच तीच भाजी खाते का तुम्ही?
ते पण भाजपचे होते.
ते भाजपचे होते पण ते डोक्याच्या वर होते आमच्या, नंतर मग त्यांना पाडावंच लागलं.
बरं,
पण ताई नाही, ताई 101% येऊन जातील.
तर व्यक्ती म्हणून ताई चांगली.
हा, ताई व्यक्तिगत ते पक्षाच्या काही घेणं नाही, ताई अपक्ष बी असते ना, व्यक्तिगत काम चांगलं आहे.
बरं बरं. आणि वरती कोणाच सरकार येईल वाटतं?
पक्ष हां, वरती उद्धव ठाकरे येईल.
वरती उद्धव ठाकरे येईल.
हां,
बरं, आणि मग आता खाली ताई निवडून
नाही, ताई असले तर मग त्यांच्या लेवलला ते आणून आम्ही निधी अब्दुल सत्तारवानी आणून भांडून तंडून, पण वर वर नाही येत भाजप.
बरं. भाजपनं जाहीरनाम्यात तर खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या, कर्जमुक्ती सांगितली.
नाही नाही, सांगू द्या, नाही नाही नाही, कर्जमुक्ती सांगू द्या, नाही ते करू द्या, पण उद्धव ठाकरेसारखा मुख्यमंत्री झालेला नाही आणि होणार पण नाही. उमेदवार चांगला आहे आमचा, सांगायचं म्हणजे आम्हाला पक्षाशी घेणं नाही.
भीमराव किसन धाटे.
इथलेच या गावचे? बरं बरं.
हा.
काय शेती करत होते पूर्वी?
शेती.
बरं, आता इलेक्शन सुरू आहेत, प्रचाराला लोक येत आहे का नाही?
येत्या.
येत आहे का? कुणाचं वाटतं तुम्हाला, काय वाटतं कुणाची हवा आहे?
हवा विलास बापू अवताडे.
अवताडेंची. बापू अवताडेंनी या अगोदर काय कामं केले तसं वाटतं आपल्याला?
भरपूर कामं केलेले.
बरं, काय नाव आपलं?
अमोल साहेब.
तुम्ही काय करता?
आम्ही हे काय ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर. बरं, अच्छा, याच गावातले?
हा, मक्का काढतो.
बरं, आता इलेक्शन सुरू आहे, प्रचाराला लोक येतात का नाही?
मग.
बरं, काय वाटतं कुणाची हवा आहे?
हा, anuradha tai.
ताई ना?
हा.
बरं, ताईच्या आता ताईचं गावच आहे, भरपूर कामं केलं असं म्हणतात तिथं, बाकीच्या गावाला पण केले त्यांनी कामं असे?
गावाला केलेले आहे आणि आज त्यांच्या जे दूरदृष्टीचं आपल्या तालुक्याला फायदा होणार आहे, तो ऑलरेडी केलेलेच त्यांनी कामं, पण यापुढेही भरपूर फायदा होणार त्यांना.
बरं बरं, पुढचा congress चा उमेदवार आहे, त्यांना पण भरपूर अनुभव आहे, म्हणजे जुने काही लढवले.
विषय अनुभवाचा नाही, अनुभव आहे काय होता, पण आज त्यांना एका सुतळीचंही धाग्याचे तडजोड न होणारे कोणताही कुठलंही काम केलेलं नाही समोरच्या उमेदवार.
हां हां.
त्याला अनुराध ताईने तर गावाचा तर विशेष नाही, गाव आमचं सुजलाम सुफलामच बनवलेलं आहे, पण हे तालुकाही सुजलाम सुफलाम बनेल आपला.
बरं बरं बरं, आता वरती इथून तर तुम्ही anuradha chavan म्हणतायत, वरती कोणाचं सरकार येईल वाटतं तुम्हाला?
वरती BJP's. हो, भाजप.
भाजपचं सरकार. बरं, भाजपच्या आणि congress नं पण आता कर्जमुक्तीची घोषणा केलेली आहे, म्हणजे महाविकास आघाडीने देखील, किंवा मग महालक्ष्मी योजना पण ते पण घेऊन येत आहेत निवडणुकीत.
कसं आहे, कर्जमुक्ती हा विषय नाही, कर्जमुक्ती ठीक आहे एकदा होईल, पण आज जर आमच्या गावाचं बघितलं, जसं मॉडेल तालुक्याचं झालं तर कर्ज हे राहणारच नाही.
बरं
ह्या जर अनुषंगाने काम केलं तर शेतकऱ्याला कर्ज घ्यायची गरजच पडणार नाही.
बरं.
आज आमच्याकडं जे कर्ज पहिले होतं, बँका उभं करणार त्या, आज आमच्या गावात IDBI bank आहे.
बरं.
बँक येऊन गावात ये पैसे द्यायला तयार आहे.
बरोबर.
काही टाईम असा होता की सोसायटीत पैसे नव्हते आमचे, पण आज शेतकरी इतका बळकट झालेला आहे आमचे की त्यांना स्वतः बँकमध्ये काय साहजिक आहे.
एक्झॅक्टली. याच्या पाठीमागे anuradha tai. नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, काकासाहेब चव्हाण.
बरं, आता पहिल्यांदाच या मतदारसंघातून एक महिला उमेदवार म्हणून anuradha chavan उभे आहेत. तुमच्या गावाचा एक गावकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं, गाव किती पाठीमागे आहे त्यांच्या?
त्यांच्याकडे जवळजवळ 90% त्यांच्या पाठीमागं आहे.
बरं, त्याचं कारण?
कारण त्याचं कारण त्यांचे विकासाचं काम.
हम्म.
कारण त्यांचे तर कुठलंही पद नसताना की त्यांनी तालुकाभर जे आहे की विकासाचं काम केलेलं आहे. पाणलोट क्षेत्र असन, पाणी फाउंडेशनचे जे कामं असतील, रस्त्याची जी कामं आहेत की संपूर्ण जो विकास आहे तर ते ताईंनी अगोदरच केलेला आहे. म्हणजे कुठलंही पद नसताना एवढा विकास झाला आणि मग पद आल्यानंतर तो विकास न थांबणारा विकास आहे.
तुमच्या गावाच्या परिसरात तर केलाय, पण तालुक्यात होईल असा विकास?
100% तालुक्याचा विकास होणार. याच्याही अगोदर आमच्या गावाचा सोडा, पण तुम्ही पूर्ण तालुक्यामध्ये की त्यांनी रस्त्याची कामं हाती घेतलेली, बरीचशी कामं आहे की ताईंनी अगोदरच केलेली आणि यापुढे सुद्धा ते आमदार झाल्यानंतर चांगलं काम करतील.
तुमच्याशी पर्सनल कॉन्टॅक्ट आहे, तुम्ही बोललात अनुराधा?
हो, ताईंचा पर्सनल कॉन्टॅक्ट आहे. आणि ताईंचं असं नाही आहे की सर्वसामान्यासोबत सुद्धा की तेवढाच आपुलकीनं ते बोलतात. असं नाही आहे की ताई आमदारकीला उभं आहे किंवा एखादी मोठी व्यक्तीच त्यांना बोलेल असंही नाही आहे. सर्वसामान्य व्यक्तीसुद्धा सहजतेनं बोलते त्यांना.